नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. साईबा सामाजिक सेवा संस्थेने सर्वधर्मीय नागरिक, विद्यार्थी, सर्वपक्षीय कार्यकर्ते यांना एकत्र आणून स्वातंत्र्य दिनाचे आयोजन करून कोंढव्यात सामाजिक सलोखा निर्माण केला असल्याचे मत काँग्रेसचे हडपसर विधानसभा उपाध्यक्ष, माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर यांचे कट्टर समर्थक, साईबा सामाजिक सेवा संस्थेचे संस्थापक हाजी अल्ताफभाई शेख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. साईबा सामाजिक सेवा संस्थेने सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वधर्मीय नागरिक, शेकडो विद्यार्थी यांना बरोबर घेऊन यंदाही कोंढव्यात स्वातंत्र्य दिनाचे भव्य आयोजन केले होते. सकाळी पोकळे मळ्यातील चौकात साईबा सामाजिक सेवा संस्थेच्या नामफलकाजवळ ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पारगेनगरमधील रस्त्यावर रॅली काढून विविध ठिकाणी ध्वजारोहण करून राष्ट्रगीताचा कार्यक्रम झाला. त्यानंतर कोंढव्यातील इंद्रायू मॉलजवळ मुख्य कार्यक्रम झाला. यावेळी ध्वजारोहण, राष्ट्रगीताचा कार्यक्रम झाला. या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी मिकी माऊस खेळणी, खाऊ, नाश्ता यांची सोय करण्यात आली होती. यानंतर मुख्य रस्त्यावर डीजे, ढोली ताशा यांच्या देशभक्तीपर गीतांच्या आवाजात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. 350 फूट लांबीचा तिरंगा घेऊन चाललेले सर्वधर्मीय नागरिक, सर्वपक्षीय पदाधिकारी, शेकडो विद्यार्थी यांचा सहभाग असलेल्या साईबा सामाजिक सेवा संस्थेच्या या रॅलीने कोंढवावासियांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी आमदार महादेव बाबर, माजी नगरसेवक अभिजित शिवरकर, काँग्रेसच्या महिला अध्यक्षा मायाताई डुरे, युवा नेते प्रसाद बाबर, माजी नगरसेवक रईस सुंडके, हाजी फिरोज शेख, हाजी गफूर पठाण, नारायण लोणकर, सिकंदर पठाण सर, नुरुल्ला शेख, ओबेद शाह, नदीम शेख, मुज्जू शेख, जहीदभाई शेख, नूरभाई शेख, सादिक पटेल, कादर शेख, शहबाज पंजाबी, फिरोज चमन मलिक, इम्तियाज शेख, मुश्ताक शेख, गौस शेख, वसीम शेख यांच्यासह काँग्रेस, भाजपा, मनसे, राष्ट्रवादी, RPI, Shiv Sena या पक्षांचे मान्यवर नेते, कार्यकर्ते यांनी या रॅलीत सहभागी होऊन साईबा संस्थेच्या या उपक्रमाचे, स्वातंत्र्य दिनाच्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. सर्व कार्यक्रम उपक्रम यशस्वी होण्यासाठी साईबा सामाजिक सेवा संस्थेचे संस्थापक हाजी अल्ताफभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे अध्यक्ष नदीम शेख, युवा नेते आयसर अल्ताफ शेख, मुजाहिद शेख, मुजम्मिल सय्यद, समीर शेख, समीर सय्यद, बाबा सय्यद, नवीनभाई मांडववाले, हाजी साबिर पटेल, गुलाम पठाण, असलम पठाण, शाकीर सय्यद, ॲडव्होकेट आरिफ मुलानी, रियाज शेख, सलीम मसाला, आरिफ PMT, Zakir Shaikh, Salim fitter, Chand Shaikh, Firoz Khan, Baba Mamu यांनी परिश्रम घेतले. पाहूया या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
साईबा ग्रुप आणि साईबा सामाजिक संस्था हे दोघं एकत्रच आहे. कुणी त्याचा गैरसमज करून घेऊ नये. त्याचा संस्थापक मी आहे. एक सामाजिक कार्यक्रम आणि राजकारण एक सायकल आहे. कुणीतरी चालवतं एकदा, मग त्यांनी उतरावं आणि दुसऱ्याला चालावं देव, एक मोठापण असतो. मी चालवली, मायानंतर उमेशा चालवतो आहे, आमचं सगळं ग्रुप मिळून चालवतो आहे. हे एक आम्ही चांगलं कार्यक्रम 15 ऑगस्ट निमित्त, 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असो, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो किंवा आंबेडकर जयंती असो किंवा अण्णाभाऊ साठे जयंती असो आणि पैगंबर जयंती असो, आमची संस्था सगळे कार्यक्रम मिळून मिसळून करत असतो. असंच आता पुढच्या महिन्यात आता गणपती आहे, तो पण उत्सव आम्ही गणपतीमध्ये पण सहभागी होऊ. त्याच्यानंतर दिवाळी आहे, दीपावलीनिमित्त पण आम्ही सामील होऊ. ईद ए मिलादचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये पण आम्ही सामील होऊ. आजचं निमित्त असं आहे की 15 ऑगस्टचं निमित्त आम्ही लहान मुलांना इथं खाऊ वाटप, जम्पिंग हे सगळं कार्यक्रम ठेवला. एक 200 मीटरचं झेंडीचे आम्ही रॅलीचं आयोजन केलं आहे. आमच्या साईबा सामाजिक सेवा संस्था आणि साईबा ग्रुप, एक टोकन नाव म्हणजे एक साईबा ग्रुप दिलेलं आहे त्याला. त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एक तिरंगा रॅलीचं एक आयोजन केलं. या कार्यक्रमानिमित्त आलेले आमचे अल्लीबाई दारूवाला भाजपचे प्रवक्ता होते, महाराष्ट्र ॲक्शन कमिटीचे आमचे जाहीदभाई आहे, त्यांचे सहकारी आहेत आमचे हाजी नावेद आहे आणि हडपसर विधानसभा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा माया ढोरे आहेत आणि मी स्वतः काँग्रेसचा हडपसर विधानसभेचा एक वरिष्ठ उपाध्यक्ष असून पण ही आमची संस्था एक सामाजिक आहे, या माध्यमातून आम्ही काम करत असतो. आणि आजच्या 15 ऑगस्ट निमित्त आमच्या भारतासाठी जे वीर जवानांनी त्यांचं शहीद झाले त्यांना आम्ही अभिवादन करतो आणि ही आठवण सगळ्यांनी ठेवावं की आपल्या भारताला आझाद करण्यासाठी आमच्या लोकांनी कसं जीवदान दिलं त्यावेळेस, त्याची सर्वांनी ती भान ठेवावं आणि मिळून मिसळून सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र राहावं. सायबा ग्रुपच्या वतीने कोंढवावासियांना आमच्या सगळ्या ग्रुपच्या वतीने हार्दिक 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 शुभेच्छा.
हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब है हम भाई भाई, या हेतूनं आज या कोंढवा भागामध्ये मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज, मोठ्या संख्येनं इतर समाज एकत्र येऊन ये पैगाम पोहोचना चाहते हैं की हम सब एक है, हम देशवासी है, हे सगळं आम्ही एकत्र आहोत. हाच संदेश सायबा ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी पोहोचवण्याचं काम करतो आहे.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा.
अल्हम्दुलिल्लाह, ये कोंढवा के अंदर साइबा ग्रुप जो है वो हर साल बड़े पैमाने पे जश्न मनाता है और आज भी अल्हम्दुलिल्लाह बड़ा जश्न मनाया जा रहा है. और हम गुजारिश करते हैं कि हर दिन ये दिवाली, ईद, इससे ज़्यादा ये क्रिसमस, ये हमारा जो त्यौहार है ये पूरे देश का त्यौहार है, हर धर्म हर जाति के लोगों का त्यौहार है.
तो अल्हम्दुलिल्लाह पूरे देश में मनाया जाता है और हमारे कोंढवा में ज़्यादा से ज़्यादा जोश में मनाया जाता है।
कि मुल्क में अमन अमान कायम हो, शांति कायम हो, यकता कायम हो, भाईचारगी कायम हो, तो ये बहुत ही अच्छा पैगाम है। मुल्क को इस वक्त में बहुत ज़्यादा ज़रूरत है इस बात की कि जो फ़िरका वारियत से, नफ़रत से बाहर निकल कर सुकून और चैन की तरफ लाया जाए, अमन अमान की तरफ लाया जाए, भाईचारगी को बढ़ावा दिया जाए। लिहाजा इस पैगाम को वक्त की बहुत बड़ी ज़रूरत है, इसको ज़्यादा से ज़्यादा आम करने की ज़रूरत है।
आणि ही रॅली खूप छान पद्धतीने ह्या भागामध्ये खूप रॅलीला प्रतिसाद असतो आणि असंच हिंदू मुस्लिम लोकांनी एकता बनून राहावे अशी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, 15 ऑगस्टच्या दिवशी अशी सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. कोंढवा भागातल्या नागरिकांना, मिठानगर भागातल्या नागरिकांना शुभेच्छा असू दे.
भारताचे जे आम्ही स्वतंत्र मिळालेलं आहे, कसं आम्ही स्वतंत्र राहावं हे आम्हाला या आझादीच्या दृष्टिकोनातनी आम्हाला मिळालेलं आहे. आणि माझी अपेक्षा अशी आहे की ह्यापुढे आम्ही सगळे एकत्र राहू. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम हमतन ईमान.
हा एक चांगला उपक्रम साईबा ग्रुपतर्फे दरवर्षी करण्यात येतो. यामुळे आपल्या समाजामध्ये एकता, बंधुत्व एकत्र येण्याचा एक एकत्र येतो आपण आणि भावना चांगल्या होतात. एकमेकाबद्दल आपल्याला आदर व भाईचारा वाढतो. त्यामुळे अशा रॅली दरवर्षी ते काढतात आणि यावर्षीसुद्धा त्यांनी या रॅली काढलेली आहे. आपण सर्व भारतीय आहोत आणि भारतीयांचं कर्तव्य आहे की सर्वांशी बंधुभागाने प्रेमाने वागावं. याच संदेशाचा घेऊन आम्ही हा कार्यक्रम करत आहोत.